नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आज या ठिकाणी 12वीचा निकाल या ठिकाणी आज दुपारी 1 वाजता महाराष्ट्र शासनाच्या जे www.maharesult या वेबसाईटवरती या ठिकाणी दुपारी 1 वाजता प्रसिद्ध होणार आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी कमी मार्क पडतील किंवा जे विद्यार्थ्यांना या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क पडतील किंवा ज्या विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केलेला असेल अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी परीक्षेचं किंवा आपल्या निकालाचं टेन्शन राहणार नाही. परंतु जे विद्यार्थी या ठिकाणी कमकुवत असतील किंवा त्यांना पुढं भविष्यामध्ये अडचण येणार असतील तर अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी निराश न होता पुढील जे काही आपलं आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये पुढील चांगली प्रगती करावी आणि आजच्या या निकालाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. तर मित्रांनो, तुम्हाला या निकालाबद्दल एक गोष्ट सांगतो की मित्रांनो, कमी मार्क पडले म्हणून या ठिकाणी टेन्शन घेऊ नका, कारण एक कागदाचा तुकडा या ठिकाणी तुमचं आयुष्य ठरवू शकत नाही. टेन्शन घेऊन टोकाचं तर पाऊल अजिबातच उचलू नका, कारण आपल्याला पेपर किती पण वेळा देता येतो मित्रांनो, कारण आपलं आयुष्य फक्त आपल्याला एक बारच देता येतं. असे कितीतरी लोक आहेत मित्रांनो की त्यांच्या आयुष्यामध्ये या ठिकाणी सचिन तेंडुलकर असतील किंवा असे असंख्य उदाहरणं आहेत मित्रांनो की ते दहावी फेल असताना देखील आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे या ठिकाणी उंचीवरती शिखर गाठलेली आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना या ठिकाणी आज 12वीचा निकाल आपल्या वेबसाईट 2-3 वेबसाईटवरती या ठिकाणी पाहता येणार आहे. त्याची वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आपण देण्यात आलेली आहे, तिथून पण तुम्ही या ठिकाणी रिझल्ट बघू शकता. आणि कुणाला अडचण येत असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा, आपण तुमचा रिझल्ट या ठिकाणी मोफत बघून दिला जाईल. आणि धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आजच्या निकालासाठी बेस्ट ऑफ लक. Thank you.